आता हा बघा इकडे बघू शकता तुम्ही वरती dongar पूर्ण आहे. मी स्वरूप काय मला वाटतं स्वरूप या लिंबूपेक्षा तुम्ही आंबे वगैरे लावले पाहिजे होते, म्हणजे माझं म्हणणं आहे. भाई डिग्रीला रूमवर राहू राहून जवान शिकले नाही बघा. पहिले डिप्लोमाला तर मी असला जवान जावाचो. स्वरूप या अगोदर हा फणस कापून ठेवलेला आणि बघा मी कशी दाईना उडवल्या याची. अंडा भजी चल चल आरा रोडचा गेला पाणी. आता हे बघा किती फणस आले इथून पूर्ण वरती बावीस फणसांचे लई लूट केले. नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज चाललोय मी मित्राच्या Farmhouse वर. तर मित्रांनो Farmhouse आपल्या तिकडे वरती डोंगरावर आहे. तर तीन मित्र तिकडून निघाले आणि मी अजून सुद्धा घरीच आहे. तर माझ्यावर आता ते भडकणार आहेत. बघू रोहावरून दोघं जण येत आहेत आणि मी सुद्धा अजून घरात आहे. तर जाऊन मला दुसरी गाडी घ्यायची आणि इथून निघायचं आहे. तर बघू आता डायरेक्ट तिथं त्यांना जाऊन भेटूया आणि नंतर मग आपला सफर चालू करू. ही बा आपली स्प्लेंडर. आता स्प्लेंडर घेऊन जाते मी, जवळजवळ तरी अर्धा तास जाईल मला तिकडे जायला आणि मग तिथून कंटिन्यू करू आपण. चला तर आता मी या डोंगराच्या खाली आहे. बघा तुम्ही dongar बघू शकता हा. इथून वरती पूर्ण समोर ती झाडं दिसतात दोन, त्यांच्यामध्ये तिकडे वरती डो रस्ता गेला आहे आणि त्या रस्ते तो प तिथपर्यंत जाऊन मला इकडे पूर्ण असा डोंगराच्या वरून त्या पार तिकडे जायचं आहे. तर आता ते काय झालं विषय, मला जास्त वेळ झालेला आहे आणि माझे मित्र पुढे गेलेले आहेत. तर काय हरकत नाही, मी पण हळूहळू जाईन. मला काय रस्ता माहिती नाही, पण रस्ता हा ओके केलेला आहे, त्याच्यामुळे मला रस्ता समजेल. चला तर आता मी निघतो इथून. पूर्ण डोंगरावरती आलो मी. चढण एकदम डेंजर होती, पण काय विषय आहे ती दाखवता आली ना तुम्हाला. आणि व्ह्यू पण मस्त बघितला मी, तो पण दाखवता आला नाही कारण मी एकटाच आहे आणि सोबत कोण असतं तर त्याच्याकडे फोन दिला असता आणि तुम्हाला पण बघायला भेटलं असतं. तर आता हा बघा इकडे बघू शकता तुम्ही वरती dongar पूर्ण आहे. मी लेफ्ट साईडून पूर्ण मस्त दिसतंय, पण आता तिथे थांबलो नाही मी, इथं थांबलोय. खाली तुम्ही बघू शकता इथं खाली कंपनी आहे ना, तो पुढील जो गाव दिसतोय तो नागोठणे आहे. चला तर आता पुढचा रस्ता आहे हा, हा बघा समोरील, इथून जातोय मी आता सरळ. तर बघूया रस्ता मला भेटतोय का नाही, कारण मला वाटतं हा डांबरीचा रस्ता गेला तर सरळच असेल तर नशीब, पुढे वाकडा तिकडे असेल तर लपडेल परत. निघतोय पुढं. लेफ्टी टाक, लेफ्टी टाक, लेफ्टी घे, लेफ्टी घे, सरळ नको जाऊ. तर फायनली Farmhouse वर आलोय. तर हा बघा स्वरूप आपला इथं मालक आहे मेन, आणि इकडं स्मित. स्मित काय बोलतं, स्मितला आता काय कधी बघितलं नसेल, डिप्लोमाचा मित्र आहे आपला. आणि प्रियेश मेन मावरावाला. भाई काय हा तुला बघ भाई काय काय करायचं आपल्याला. पहिला तुम्हाला मी Farmhouse दाखवते स्वरूपचा. हा बघा, हे हा कॅमेरा लावला काय बलब आहे.
बर पाहणू कसा मी एरिया. ए स्वरूप, ही लिंबूची झाडं लावली पंधरा वर्ष झाली तवरी झाली. पण ते तिथं फणची फणस तिथं आहे ना, ती एकदम कडक व्ह्यू दिसते तिथून तुम्हाला. आता मी जाणार आहे, पण सकाळी आम्ही तिथे जाऊ. तिथं धबधबा म्हणजे सुका आहे की पाणी वगैरे नाही आता, कारण उन्हाळा आहे. पण खालून व्ह्यू एक नंबर दिसते. जर मी तिकडून आलो माझ्यासोबत कोण असतं ना तर तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवला असता मी, कारण एकटा होतो त्याच्यामुळं काय डायरेक्ट आलो मी रोड म्हणजे फोन करत करत आहे ना, त्याच्यामुळे शूट काय घेतला नाही वरचा. तर बघूया आता आपण इथं आलो आहे. आजच्या दिवसाची आपली Enjoy असेल. आणि आम्ही डिप्लोमाला होतो तेव्हाचा हा टॉपर. स्वरूप किती भेटले जवळ पर्सेंटेज डिप्लोमा लास्टला?
Ninety nine point ninety seven.
Ninety seven नाही, ninety seven ninety nine मला बरोबर नाईन्टी नाईन पॉईंट सत्तर.
Ninety nine point seven.
आणि हा आहे ना, हा बोलते काय मला, ए नाही मला काय बोलते माहितीये का, पेपर चालू होतं ना, ते Carry काय नाही झालं रे, Carry काय नाही झालं रे.
पिल्ल्याचे टॉपर, पिल्ल्याचे टॉपर,
आणि मला मला एकोणऐंशी आणि भाईला एक्क्याऐंशी.
टॉपर साहिल बरोबर नाही यार.
फसवलंच रे. आणि कॅमेरा हॅक करणारा पारस कुठं आहे? पारस भाई आपल्या आयफोनचा कॅमेरा हॅक करून द्या ना.
पाणी गरम करतोय ते.
चला आता आमची चिकनची प्रोसेस चालू आहे.
कोणाचं खाऊ काय मी आता?
आम्ही मला वाटतं जवळजवळ दोन वर्षांनी भेटलो असो ना स्वरूप, दोन वर्षांनी भेटलोय
होय, डिप्लोमाच्या सुट्टीत भेटलेलो शेवटचा.
मी तर डिप्लोमा नंतर भाई
डिप्लोमाच्या सुट्टीत. आणि मला वाटते Farmhouse वर आम्ही आलेलो, मी स्वरूप, साहिल आणि पारस आलेलो. पावसाला होता त्यावेळेला, पावसाळ्यात त्या ह्या साईडून आलेलो.
पाणी भरायला आलं पाणी ना
पाणी ना पाणी वाता आणि वाट लागलेली काय माझी माहिती नाही गेल्यावर खड्ड्यात घुसलेलं ना, घरी गेलो आणि ॲलर्जी झाली, तोंड बिन सुजलेला माझा.
खड्ड्यात घुसलेला. कसं जात होता ते खड्डे बघ तिकडं, छोटे छोटे बारके बारके त्या खड्ड्यांमध्ये
ते आता साठलेला पाणी ना,
म्हशी बिशी बसल्या असतील त्याच्यात.
जाऊन बसायचा.
अरे म्हशी बसलेल्या का काय बसलेल्या काय स्वरूप, पण वाट लागलेली माझी.
खड्ड्यात जाऊन बसा टाकून बसलेला.
असा वाटत होता म्हणजे काय कुठचे कुठे बसलो. चला तर आता आम्ही आमच्या जेवणाची तयारी करतो आणि बघू आपला अजून वेळ आपल्याकडे खूप आहे.
जाम टाकलं
उद्या सकाळपर्यंत आहे, संध्याकाळपर्यंत आपल्या मनाला वाटेल तेवढं आपण इथं राहू, कारण आम्ही जवळजवळ दोन वर्षांनी भेटलोय.
सहा जण आहेस मी जेवायला, किलोभर पुराचा पण नाही. काय?
हे सगळे डिग्रीला आहेत, मी एकटाच फक्त डिप्लोमावाला आहे.
अरे मग त्यातनं पण पीस येतील हो परत.
दिले मला.
ही आपली लिंबूची बाग आहे. स्वरूप काय मला वाटतं स्वरूप या लिंबूपेक्षा तुम्ही आंबे वगैरे लावले पाहिजे होते, म्हणजे माझं म्हणणं आहे. आता तुम्ही का लावले ते मला माहिती नाही, पण असू दे, लिंब तर लिंब, पण आंबे असते तर अजून मोठे झाले असते मस्त. तर तुम्हाला हा बघा मी झूम करतोय तर dongar फक्त बघा. हा इथून इथून ह्या डोंगराच्या पायथ्यावरून आम्ही चढलो, म्हणजे गाडी तिथून आणली आणि तिकडून असा डाव्या साईडला पूर्ण dongar बघू शकता. तिकडून असा वरणा डोंगराच्या वरणा पूर्ण इथपर्यंत आलो आम्ही. म्हणजे हे अगोदर आले आणि त्यांच्यानंतर मी आलो. एवढा बेकार रोड आहे ना, म्हणजे ऑफ रोडिंग एक प्रकारची आहे. आणि त्याच्यामध्ये मला वाटते तुम्ही बाईकच पाहिजे तुम्हाला. स्कूटी घेऊन आलो, स्कूटी घेऊन काय तुम्हाला हालत बेकार झाली एकदम आपली. तर इथून खाली एक नंबर व्ह्यू दिसेल तर तुम्हाला मी मागाशी पण बोललो की संध्याकाळी दाखवीन. हे बघा आंब्यांना कसं पाणी ठेवलं आहे, मडके ठेवले.
आणि माडक्यामध्ये पाणी ठेवलं आहे, कारण कसं इकडे कोण नसतं ना, त्याच्यामुळे माडका ठेवला तर तेवढा पुरता तरी पाणी भेटेल. आता पावसाळी काय झाडांना टेन्शन नाही, फुल पाऊस त्यांना भेटेलच. तू तिथं आपल्या फणसीचं झाड आहे, फणस ते काढून ठेवलेलं आहे पिकलेलं तिथं, म्हणजे त्या दिवशी काढलं तो पिकला आहे. आता स्वरूप सोबत आलोय मी. स्वरूप लिंबू आहेत काय? लिंबू आणतो आता. आम्ही जो जेवण बनवतो त्यासाठी लाकडं तोडतोय, चिकन आणलेलं आहे, तुम्हाला दाखवलं मी मागाशी. बघू आता लाकडं वगैरे तोडू, लाकडं वगैरे तोडू आपण.
एक पण लिंबू नाही दिसलं का तुला रस्ता?
लिंबू बोलते स्वरूप दिसत नाही आणि मला बोलते लिंबू आलेत. आहे काय कुठे आहेत?
दोन आहेत. ठीक आहे, कच्चीच आहेत ती.
एवढीच आहे
काढू की नको आता?
हे बघ तुझे लिंबू.
काढ चल आता, काय एक काढते.
चला तर आता किती छोटे भेटे लिंबू भेटेल ते घेऊ, लाकडं तोडू आणि जेवण बनवून घेऊ. आणि रात्रभर आपली काय डिप्लोमाला काय काय केलं काय काय नाही, आता हे डिग्रीला त्याच्याबद्दल चर्चा आपली चालू असेल. तर आता लाकडं तोडून घेऊ फक्त पहिले आम्ही. तर रात्र झाले आठ वाजलेत आणि तुम्ही बघू शकता इथून पूर्ण दिसत नाही रिलायन्स कंपनीचा व्ह्यू. रिलायन्स कंपनीसुद्धा आणि त्याच्या आजूबाजूला गाव पण आहेत, त्याची ती लाईटिंग दिसते. तर ह्या साईडला तो dongar आहे ना समोर, त्या डोंगरावर जर गेलो आपण तर तिथून एकदम छान दिसेल. इथून जरा थोडं झाडं वगैरे त्याच्यामुळे पूर्ण दिसत नाही, पण थोडंफार दिसते बघा, असला व्ह्यू दिसते एक नंबर. रात्री वगैरे ते डोंगरावर म्हणजे एक नंबर वाटते बसायला. चला तर आपण आता लाकडे घेऊन आलेलो आहोत, आता आतमध्ये जाऊया. इकडे जेवण चालू आहे, प्रियेश कुक आहे, बघूया काय काय करते. झाला का जेवण? अरे ह्याला कसला नान लागलाय, कोणच्याशी बोलते एवढा? भाई डिग्रीला रूमवर राहू राहून जेवण शिकले नाही बघा. पहिले डिप्लोमाला तर मी असला जेवण जावं जाऊ. इकडे काय चालू आहे Sahil?
टाकली एवढीची नाही.
Paras A I maker,
अरे
A I founder Paras आणि साहिल जाऊनी खूप एक नंबर. आणि ह्याचा काय खावाचा का माहीत?
आता जेवलं
तर मला वाटतं आता हे जेवण बनवतात तर अर्धा फणस ठेवलं तर फणस कापून घेते मी, कारण फणसाचं घर आपल्याला लय आवडतं.
पाणी झालं त्यांचं.
हे बघ मी काय बोलतोय, तुम्ही जेवण बनवा तवशे मी फणस कापते.
बस झाला दंबवशील तेल टाक.
साहिल ती कोण आहे तिला सांग आता, बोलू घरा गप बस.
नाही रे बाबा.
स्वरूप या अगोदर हा फणस कापून ठेवलेला आणि बघा मी कशी दाईना उडवल्या याची, कारण मला फणस लय आवडतं, सोडलं सगळा. आणि आता आम्ही चिकन वगैरे शिजून झाले. आमचा प्रियेश कुक होता, साहिल कुक होता. हे बघा आधी जेवायला बसलं हे, आणि आता मी पण जेवायला बसतोय.
वायपर मी झोलगे
चला तर जेवूया आपण.
एक बीएससीचा पोरगा आहे दर्शन गडबडी वर्गातला होता आणि आमच्या वर्गातला पोरगा तन्मय होतोय पाणी.
आणि जेवल्यानंतर परत आमचा चिकन मॅरिनेट केलेलं आहे, त्याला काय फ्राय करायचं का काहीतरी करायचं वाटतं. तर चालू आता मी जेवते आणि नंतर मग चिकन वगैरे फ्राय करून नंतर मग आपल्या गप्पा गोष्टी सुरू होतील.
या जेवायला.
भाई जेवून झालं आता आमचा. आणि प्रियेश माझ्या भडाकलाय, कारण मी आज आल्यापासून कायच नाही केलाय. प्रियेश बोलते तू टेन्शन घेऊ नको, मी करीन होतं सगळा. आणि साहिलला बसवलं आम्ही इथं.
काय काय करायचं?
साहिल कढई मस्त बघ, कढईचं तेल असा तापला पाहिजे ना, व्हिडिओ बघून करपलं पाहिजे लोका.
आणि तिकडे पण आमची इस्तुबेज आहे, तिकडे आम्हाला तंदुरी करायची आहे. वन एक्स लागला, वन एक्स लागला.
तंदुरी दाखवते हळू हळू.
इकडे काय भाई?
इथं जरा आता तंदुरीसाठी निखारे बनवतोय.
आणि जुगडू हे बघा, हे बघा, चमकते काय, चमकते काय काय
काजवे
काजवे काजवे काजवे बघा, काजवे दिसतात काय? चमकत असतील बघा. आणि इथं आपला विटा विटा लावून मस्त की स्टँड बनवलाय स्वरूपने. इथं तंदुरी करायची आपल्याला, जाली लावून मस्त निखारी बनवते स्वरूप.
निखारे बनवतोय आता.
आईला कडक रे कसली भेटली बघ. आणि याचा मेकर स्वरूप आहे. आणि तिकडे प्रियेश आणि साहिल, आणि तिकडे आतमध्ये पा पारस ए मेकर. चला तर आपण हे चिकन आता तलू, नंबर खाऊ रातभर. आला बोला टाकन मी व्हिडिओ किती काय बोला तरी.
सॉरी सॉरी सॉरी. मम्मीला मम्मीने बघितलं पाहिजे.
कडक मध्ये तळलेत एकदम. आणि मोबाईल पाडला याच्यामध्ये तर मला पण इथला पाडायला लागेल dongar खाली.
अरे फ्लॅश मार तू. अरे तू येडायस का? फ्लॅश मेन आहे.
कडक कडक. आणि पारस मुंडे मी काय पारस गायब याला काय
थांबे, रात्री आपण राऊंड मारायला जाऊ काय रे गाडी?
कडक कडक कडक.
होय गाडी, रात्री राऊंड मारायला जाऊ आपण.
हा जाऊ जाऊ शंभर टक्के. आता मस्त यांचं पीस चालतान. आणि काय भात आहे तर काय आपल्या कॉलेजच्या घ्या जरा काय विषय.
वडापाव नाही होते.
अरे नाही जमत नाही करायचं इकडे.
अरे वाडा तेव्हा काय करते, वडापाव केलं.
पाणी वाटलं त्याच्यात, पाणी कधी वाटतं का याच्यात?
ए ते वर त्याला देत का काय?
ए बटाटे आण, बटाटे. अरे
पाणी वाटलं त्याच्यात. आणि इकडे मीठ सांडवलं बघ याच्यात. तू मीठ करा तर खार होईल मारण्याचा.
एवढा मी
कर आता खार बीर खाऊ सगळं तसंच.
दुसरा काय करशील तू या बघ,
हे मी काय बोलतो, भात पण तळून टाका बघा होते.
ए ए स्वरूप, तो टोप टोप धुजा पटकन, टोप धुजा,
हे बघ
हे घे चल, हे आपलं हा हे हा पहिले मीठ कर सगळा, मीठ कर.
टोप धुजा ना पटकन जरा.
कडकडे कॅरीचा टोप तुझा दे, व्हिडिओ काढतोय.
हा तर गाईज बघू शकता आपण, यांना काही जमन आहे, मला टोपा धावावं लागतील म्हणून मी हाय गाईज करते. आणि ह्याच्यात काय लागते यो काय बोलशील?
कॉर्नफ्लोअर आहे का घरात?
चिकन चालता मी मस्त खाटे बोलून ठेवलेलं आहे.
नाही तिकडे दगडावर सोड, तिकडे दगड ठेवलं बघ.
कधी कधी बुदल्यास हा?
हा काय परवा आलेलं तेव्हा वाजलं.
कधी बुदल्यास बुदल्यास कधी? मग डागराव मी घ्या बघ का तुला मग पण काय सांगते मी.
चव लागते का बघ. ए स्वरूप इकडे पटकन ये, पटकन ये, काम आहे पटकन.
मग तिथं पोरलेलं ह्या केलेलं होतं, भातलेलं आता पोरी.
ए पटकन
अरे बाबा इथं घे.
ये इकडे दे, बाकीचा काजू समोर काय नाही. त्याला कशी चव येईल?
काय झाला फोर?
सगळे पीस टाकू काय आता?
करपले करपले.
अरे फोर तू घे, पोरूया आपण खाऊया. त्यांना तिकडे चिकन तळूया आपण खाऊ.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
उशीर आम्ही पोडतो मस्त की काजूच्या हाट्या खाली असून तुम्ही पण मला माहिती आहे, आम्ही पण खातो, तुम्ही पण खा सगळे काजू. हे चल टाक हे कांदा भजी चल चल. आरा रोडचा गेलास पाणी आता टाक.
काय बघ,
आरा रोड मध्ये टाकला कांदा, ये नीट टाक टाक, घे पटकन टाक, टाइमपास नको घे.
संपलं भाई, संपलं संपलं ते. हे काढ, हे काढ, कॅरी काढ, कॅरी काढ.
हे का अरे चिकन आहे तरी किती खपते का ना आपलं चिकन? हे आहे फणसाच्या बियान,
गप फणसाच्या बिया.
हे टमाटे पण टाकलीस का काय?
तर आलेलं चिकन हे फणसाचे बेड टाकतात ना. ए अरे आल्यास काकरेच खातेस. हे फणसाचे बे दे कुठं मी खा. थांब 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 थांब. काय रे चिकन आणलेलं होतं रे किती अरे खपतच ना मागातपासून. काय काय बनवलं चिकनचा अ स्वरूप
काय तंदुरी हाय, लॉलीपॉप हाय, बरं चिकन सिक्स्टी फाय पण आहे आपल्याकडं.
बघ.
रासमालाई आहे. हे बघ आता आपले लेग पीस बघा, प्रत्येकाला एक एक सहा लेग पीस केलेत.
हो
दोन होते अजून पण ते आम्ही वाटून खाऊन घेतले. आता आता हे मस्त सहा लेग पीस आहेत. बाकी तर विंग्स फ्राय करू आपण.
चल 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 कर मस्त पैकी. हे सेटअपसाठी जाम मेहनत घेतलीस ना.
लय मेहनत.
हा शेवटचा असेल ना मेनू आपला? हा
हो शेवटचा मेन्यू.
शेवटचा मेनू चिकनच खायला जवळजवळ आज सहा सात किलो.
चार कोंबडे आणलेले, चार.
चार कोंबड्या. आता सध्या आता वाघ बिग बागता येतो काय जुगनू तर जाम माहिती आहे बघा. चला आता मस्त तंदुरी करताव खाताव थोडी
जुगनू दिसते तुला?
हे पण दिसते जेवढे काजवे
आपली Enjoy मग झोपू गप.
ह्याला मोबाईल मधून दिसते.
मोबाईल.
एवढा चिकन संपवलाय आम्ही आता आणि गोष्टी सांगून सांगून पण झाल्यात आमच्या बाहेर बसलेलो तर मच्छर चावत होते.
अरे Carry सरक ना थोडासा.
आता आम्ही बघा बसलोय सगळे, बसलोय नाही झोपलोय.
आता Carry आम्हाला सांगते भूताच्या गोष्टी हो. त्यांच्या एरियात जो भूताटकी जरा जाम आहे तो सांगतोय बोलतोय.
नको माना मग भूत झोंबर रातचा रातचा भूत झोंबर मग तू घाबरशीव.
हम्म.
तर आता आम्ही बघू गोष्टी केव्हायच्या करू आणि गप झोपू आणि सकाळची उठू आणि सकाळी उठल्या उठल्या परत आपल्या एरियाकडे
<laughs> सकाळी लवकर जॉईन व्हा, फणसा काढचीत सगळी आपल्याला.
फणस फणस उतरवायची अख्खी. चला दादा झोपतो आम्ही. आता सकाळी उठलो आम्ही तर स्वरूपने बघा पिशवी घेतली आणि पारस तिकडं आपली रशी घेऊन आता झालोय फणस काढायला. स्वरूपचे फादर बोलले कॅरीला समजत असेल ना बोलतो कुठला झालेला कुठला, चेष्टा झाली मोठी. आता जाऊन तिथं आम्हाला फणसांचा अभ्यास करायला लागेल आणि बघायला लागेल कुठला पिकला आहे म्हणजे कुठला झालाय असा. तर तिघांना लावलं तिथं काम आम्ही भांडे घासाचा आणि आता आम्ही चाललो तिघे जण फणस काढायला.
तरी वाटत नाही मला ते करतील.
ते स्वरूप आहे आंबेवर आंबे आंबे येतात का नाही? ते नाही काय करणार, ते झोपून राहतील बघ.
एक नाही मला माहिती ते नाही करणार.
आंब्यावर आंबे यायला पाहिजे होते, बिटकी असेल नाही.
बिटकी असो, त्या दोन्ही बिटके आहेत.
आणि सगळे काजू आलेले
एक पण काजू नाही आला.
एक पण आला येतच नाही काय ह्याच वर्षी.
आले माकडं खातात, माकडं रास
माकडं खातात किंवा माणसं खातात कोणी येऊन.
आता अर्धी माकडं अर्धी माणसं.
बघूया आता फणस तर आले. त्या दिवशी मला फोटो पाठवले ही पण
हा
हा लटकतोय तो.
हे बघा किती फणस आले इथून पूर्ण वरती माझ्यासाठी दाखवतो, खाली इकडे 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 भरपूर फणस.
एक असा बांधायचा आहे Carry.
तू खाली उतरायची काम कर, आम्ही दोघं चढतो.
तर आता आम्ही स्वरूप आणि मी वरती चढतोय, एक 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 करून फणस काढू आम्ही आणि खाली पारसकडे देऊ. पारस काय फणसांसाठी काढलीस काय?
नाही, मी पहिल्यांदा मागच्या वेळी तुझ्यासोबतच काढली.
<laughs> पारस ए I maker आहे. चला तर आता आम्ही वरती चढतोय, स्वरूप चढतोय पहिले. तर एक गोष्ट बघायलाच विसरलो आम्ही, कारण स्वरूप मला आता बोलला ही मोठी तुम्हाला फणस दिसते ना, त्या दोन वेगवेगळ्या फणस आहेत. हा बघा, ही एक आणि ही एक, ही वेगळी आहे आणि ही वेगळी आहे. कारण इकडचे फणस बघा कसे असे गोल नॉर्मल आकाराचे आहेत आणि इकडचे जरा लांब आहेत. आणि इथं आता आम्हाला तो झाड बघून पण समजलं आहे की दोन वेगवेगळे आहेत म्हणून. म्हणजे आता स्वरूप बोलला तेव्हा समजला.
एकच वाटतंय.
असे चिपकले तर बघा, नर्सरीमध्ये करतात प्रयोग तसा वाटतंय. ला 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 ला.
एवढ्या खाली येऊ आता मी फोटोसाठी नाही दिसत तुम्ही इथून. थांब, तिकडे तिकडे येऊ काय?
पाच फणस काढलेत, पाच फणसाचं झाड वाटते तेवढं सोपं नाही काढायला. तर स्वरूप एकटाच मूर्ती आपला मस्त मी पिशवी लावायचं काम करतोय आणि आमची पाच फणसं काढून झाली. आता अजून आम्हाला कुठं झालेले दिसतील म्हणजे मोठे आणि जरा वाटते बाबा हे पिकतील म्हणून, ते ते आम्ही काढू आणि मग बाकी त्या फणसावरून बघू. चला आता बघूया, कंटिन्यू राहा आमच्यासोबत, कारण फणसा काढायला ही रानात मजा असतो. विषय काय आंबा पण आहे तिथं, पण आंब्यावर एक पण आंबा नाही. बरोबर आहे काय रे?
एक पण नाही आला आंबा यावेळी. बघू आता भेटतंय का आपल्याला.
चला आम्ही फणसा आता काढतो, बहुतेक आम्हाला भेटतील तेवढी काढतो फणस. नंतर त्या साईडला तो फणस होता ना मोठा, त्याच्यावरची फणसा काढून झाली जवळजवळ काहीतरी पंधरा सोळा फणसा काढली. आणि या साईडला दोन फणसाची झाडे देऊ का. तर ह्याच्यावर आता जे झालेले आहेत मोठे मोठे आहेत, ह्याच्यावरचे फणस आम्ही उतरवतोय. आणि स्वरूप बोलते कुठेतरी आंघोळी करायला छोटासा काहीतरी आहे, ते जाऊन बोलते म्हणजे जमलं तर आम्हाला जाऊ. आता ह्याच्यावरचे आम्ही बहुतेक आम्हाला जमते तेवढे फणसं उतरवत आहो आणि मग मस्त आहे की आपला फणसं उतरून ते एका ठिकाणी ठेवून फोटो वगैरे काढू फणसांसोबत आणि बाबा आंघोळी करायला जाऊ. करू आता बघू काय काय. चला आता मी फणसाच्या झाडावर चढते आणि परत उतरवतो. परत कांदा नाही कापलो का काय?
अरे नको बटाटी.
त्या बाटाणीची साला काढ.
काय कसला कसला बनवतो, काय बनवतो?
फणस किती काढलं नाही बा हाय
फणसाची भाजी.
मी का बावीस फणसांचे लई लूट केलंय.
तू पण चिकन मध्ये बटाटे टाकून खातच वाटतंय.
चले जाऊ, चल आपण धावान कसली तरी.
एकदा जण चांगली लागते रे
चल जाऊ थांब, आणखी एक काढू दे.
आता बघूच बनवा, चल पटकन आम्ही जेवायला येतो पांडव.
तिखट तिखट मध्ये.
स्वरूप बोलते तर जो धबधबा वाहतो म्हणजे ती नदी वाहते तिथं कुठेतरी छोटासा ह्या आहे, पाणी येते वाटतं कुठेतरी डावका आहे थोडासा छोटा पारका खड्डा, त्याच्यामध्ये ते पाणी येते. तर बोललो मग जाऊ दे, मस्त थंड पाणी असेल, आंघोळ विंघोळ काहीतरी करू. आलोय तर खरा, तर बघूया कुठं आहे तो. चल
बारकूसा टोपभर पाणी आहे, त्याच्यात पवाला आली पोरा.
तो बरं काय तो पारात आणि जीव देताना तो तसा पाणी
तो पण सुकलाय वाटतं, आम्ही बघायला आलोय. काय नाही,
पावसाळ्याने डेंजर हो.
पाणीच नाही वाटते.
स्वरूप आहे का नक्की पाणी इतना नीट हो तारा बेकार लावले.
काय धर
अरे एवढं इकडे राहणार आलो, एक आंबा नाही बिटकी बिटकी खावाला.
बादलो बादलो
चल आता ते डागडा उड्या टाकायला.
दगडा मधली मधली
हम्म यावेळी मोठी डागर हालतील.
यो खारीन खरपण नाही झाला का मग, म्हणून मला Carry न्यावाशी वाटो कोणला खारपा हिरपण चालताना.
अरे ह्यांना काय नेशील मच्छर विचारीन तसले.
मच्छरांचा विषय नाही रे, मच्छर चावू दे चावाचा तेवढं. पाय फाटला बिटला तर करशील काय?
मग
आपल्याला सवय आहे फाटलेल्या पायांपुढे आल्या बिल्यान जावायची, नाही तर खूपच बघ कशी लागतात.
लोक कपडे धुवून गेली ना. अरे अजून पाणी बसले उन्हाचं पण. काय स्वरूप आजचे आज इथे टॉकावर पण जाऊन येऊ चला, धबधबा जितना पडतं इथनं असाच फेरी
तिकडे आंघोळी करतात, राहू दे. इकडे जायचं होतं वाटतं, इकडेच.
आलो इथं. तिकडे खाली भरपूर माणसं आहेत, त्याच्यामुळे आम्हाला इथे भेटला आहे तसा छोटासा एक काय बोलता याला डव <laughs> गरम पाण्याचा काय थंड पाण्याचा आहे.
कुंड डोम डोम याच्यान डोम कॉलब्या बसल्यान बघ कॉल.
चालेल चल ह्याच्यात आंघोळ करूया. तर आता मस्त त्या नदीतून आंघोळ इंघोळ करून आलोय स्वरूपाने मी, आणि साईने जेवण बनवल्या काहीतरी कावटाचं फकलवणी. <laughs> दाखव कसला कांजी बनवलं तेव्हा कावटाची फकलवणी गेली बघ.
रसा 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 बघ, रसा बघ.
आता जेवायला झालीस एक नंबर डाल आहे का काय समजेल मला.
डाळ नाही, अंडा आहे त्याच्यात,
अंडा आहे काय?
काय ना बोललेलो डाळ घाला तर नको बोलतात.
अंडा आहे.
डाल बनवली असतीस नाही तर मी मस्त आंबा घेतला जेवणासोबत. आता मस्त जेवताव आपलं आणि फणस यांच्या घरून ठेवताव आणि ब उचलताव त्या गाडी बी भरताव एक निघाला आहे.
सोबत जेवलं.
तर आता आम्ही निघालोय, आमची सगळी तयारी झाली, सगळी मस्तपैकी आतमध्ये सगळी भांडी वगैरे आतमध्ये धुवून ठेवलीत, सगळी साफसफाई पण केलेली आहे.
हे फोटो बघू दे, फोटो बघू दे.
आणि हे बघा फणस इथं काढलेले होते, तर फणस पण आम्ही आता एक एक दोन दोन असे घेऊन चालले, फणसासोबत फोटोसुद्धा काढले. आणि आता स्वरूपचे मम्मी पप्पा येणार आहेत आज, त्यांचे मित्र वगैरे इथे येणार आहेत आणि ते आज स्टे करणार आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही लवकरच दुपारीच निघतोय. तर काल संध्याकाळी आम्ही इथे आलो होतो, आपल्या स्वरूपचा Farmhouse आहे, खूप मस्त वाटलं. पूर्ण डोंगरावरती आहे, बघू शकतो तुम्ही, आम्ही वरती डोंगरावरती आहोत. खूप मजा केली काल सुद्धा, चिकनची पार्टी वगैरे केली, सकाळी फणस काढायला गेलो, मगाशी ते आंघोळ करायला गेलो आणि आमचा हा अनुभव खूप छान होता. मी सेकंड टाईम इथं आलेलो आणि ह्याच्यानंतर सुद्धा मी येणार आहे स्वरूपसोबत, कारण पावसाळ्यात आम्हाला यायचं आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि ही व्हिडिओ शेअर जरूर करा, कारण आपण लहानपणी जात असतो कुठे इकडे तिकडे, मोठेपणी जात नाही, त्यामुळे एक आता Enjoy आपण विसरून जातो. त्याच्यामुळं तुम्ही पण सुद्धा मित्र कोण असेल किंवा आपल्या जवळच्या भागात रानात अशा दिवशी म्हणजे उन्हाच्या दिवशी आपल्याला माहिती आहे रानात आंबे वगैरे फणस इथे असतात, तर तिकडे सुद्धा तुम्ही पण जा सुट्टीच्या दिवसात, कारण हे सगळे डिग्रीला आहेत आणि मी एकटाच म्हणजे जॉबला जातो. ह्यांना सुट्टी होती, एक्झाम झाली आणि आम्ही फिरवला. तर ठीक आहे, चला मग लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. काही जे व्हिडिओच्या शेवटला दाखवतोय म्हणजे मला येताना आता दिसलेलं आहे, मला वाटतं हा रेवदंडाचा ब्रिज आहे. हा बघा इथून दिसतोय पूर्ण, खतरनाक एकदम बघायला. या डोंगरावरून ब्रिज दिसत असेल बघा तुम्हाला, एक नंबर. आणि त्याच्या पुढे तुम्हाला तो समुद्र पण दिसतंय, त्या ब्रिजच्या पुढे दिसतंय ना तो पूर्ण समुद्र आहे, खतरनाक एकदम.